सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी ईश्वर रामदास खैरनार, जायखेडा. मी आता 4 एकर कोथिंबीर टाकली होती. मी टाकताना बॉस चोळून घेतलं होतं आणि मग फोकली होती आणि आता नंतर काही 15-20 दिवसांनी कोथिंबीर 15-20 दिवसांची झाल्यावर मी बॉसची फवारणी दिली होती एकास एक, नंतर एकास दोन अशा दोन फवारणी केल्या. आणि एकदम भरगच्च झालेली आता कोथमीर शेतात.
तर मग इथं जेव्हा तुम्ही बॉस वापरलं, तर तुम्ही बोलले की ह्या प्लॉटमध्ये संपूर्ण पाणी होतं, पाण्याखाली गेलेलं होतं ना हा?
हा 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 हा.
तरी
तिकडचा प्लॉट पाण्याखाली गेला होता. मग आपण टाकतानाच बॉस वापरलेलं होतं, त्यामुळे ती मर झाली नाही. तेवढी आली ती.
बरं, मग आता तुम्ही बोललेत का व्यापाऱ्याला हे आता रेट पण चांगले आहेत ना?
हा, रेट
तर मग हे कसं आता व्यापाऱ्याला म्हणजे काय भावाने दिलं तुम्ही का पूर्ण तोडून दिलं? कारण
नाही, पूर्ण 4 एकर प्लॉट 4.5 लाखाला दिला.
4.5 लाख रुपयाला तोडून दिला असं. हो.
केरॉनमुळे यशस्वी झालो.
मग बाकीच्यांचं, इतर कोथंबीरवाल्यांचं काय परिस्थिती आहे तुमच्या?
बरीच कोथमीर मर झालेली.
मर झालेली आहे. अच्छा, मग एकंदरीत हे
आपण दोनदा स्प्रे आणि एकदा ते चोळल्यामुळे आपली कोथमीर मरणी झाली.
हो.
त्यामुळे मी केरॉनचा
अच्छा, म्हणजे तुम्हाला चांगले रिझल्ट आले त्याचे.
चांगले रिझल्ट आले.
तर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत?
हा, समाधानी.
अच्छा, मग इतर कोथिंबीर उत्पादक किंवा जे पण असतील केरॉन टेक्नॉलॉजी वापरणारे शेतकरी किंवा न वापरणारे शेतकरी यांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल की बाबा वापरलं पाहिजे?
मी त्यांना सांगू इच्छितो की वापरा, कारण टाकतानाच वापरून बघा आणि मग आपण जशी उतरण्याची क्षमता पण कळेल, मग अजून स्प्रे घेऊ शकतो नंतर.
हां. हो, आता सगळं तुमचं जेवढा पण प्लॉट आहे सगळ्याचे सगळ्या इथून तिथून सगळ्या प्लॉटची उंची एकसारखी आहे, पानांचा गेज एकसारखा आहे, सगळं काही.
हा. एकसारखी. हा.
ठीक आहे सर.
त्यातल्या त्यात मार्केटमध्ये एक नंबर विक्री गेली सर कोथिंबीर.
हा, मार्केटमध्ये एक नंबर विकली गेली आपल्यामुळं.
हो का?
हा.
व्यापाऱ्याचा रिपोर्ट आला तसा तुम्हाला ना?
हा, आणि तसं मार्केटिंग आता थोडं हे खाली गेली, तरी पण आपली कोथमीर चांगली गेली.
हां, चांगली गेली मार्केटला.
हा.
ओके सर, धन्यवाद सर.